इन स्कूल या अंतर्गत माझ्या मित्र एक आव्हान स्वीकारलं आहे ते म्हणजे माय बॉडी पार्ट्स यावरची एका कॉन्वर्सेशनची त्यांनी तयारी केली आहे चला पर आपण पाहूया की त्यांनी कशी तयारी केली आहे हाय दीक्षा गुड मॉर्निंग हाय ममता गुड मॉर्निंग व्हाट इज योर मदर नेम माय मदर नेम इज शीला एंड योर मदर नेम माय मदर नेम इज वंदना दीक्षा माय मदर इज वेरी बेस्ट कुक एंड योर मदर माय मदर इज द ऑल सो बेस्ट कुक व्हाट इज योर नेम माय नेम इज नम्रता एंड योर नेम माय नेम इज अंकिता ओ अंकिता इज सो नाइस नेम थैंक यू गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग स्टूडेंट प्लीज सिट डाउन थैंक यू मैम हे स्टैंड अप व्हाट'स योर नेम माय नेम इज नम्रता मैम सी इज न्यू स्टूडेंट आवर क्लासरूम वेलकम नम्रता थैंक यू वेलकम नम्रता थैंक यू नम्रता हाउ मेनी आईज डू यू हैव आई हैव टू आईज व्हाट नम्रता व्हाट डू यू डू विथ योर आईज I see with my eyes. Oh, nice, Namrata. Sit down. Mamta, what's your favorite body part? Madam, my favorite body part is nose. Oh, <coughs> how many nose do you have? Uh, I smell with my nose. Sir, I have one nose. Nana, how many hands do you have? Mamta, I have two hands. Nana, what do you do? Your hands? I work with my hands. Ankita, how many years do you have? I have two years. Oh, uh, what do you do with your ear? ears? Ma'am, I listen you with my legs. Man, may I go to the washroom? Yes, please go, Mamta. Diksha, stand up. Diksha, how many legs do you have? I have. Leg. What do you do with your legs? I walk and run with my legs. Oh, good, the nice. Please sit down. Thank you. May I come in, ma'am. Yes, please come in. Ma'am, our principal is calling to you. Okay, bye, student. काही ठिकाणी संवादामध्ये काही त्रुट्या राहिल्या तरी काही हरकत नाही असाच सराव आपण केल्यानंतर आपल्याला बोलण्याची सवय लागते चालेल